वळूयात पुढच्या बातमीकडे. Rupali Thombare पाटील आणि Jitendra Awhad यांचे कथित चॅट फेसबुकवर पोस्ट झाले आहेत. जितेंद्र आव्हाडांचं कार्यकर्त्यांसोबतचं व्हॉट्सअपवरचं संभाषण Rupali Thombare पाटील यांनी पोस्ट केलंय. आव्हाड यांनी कार्यकर्त्यांना चिथावल्याचा आरोप Rupali Thombare पाटील यांनी केलाय. तर विद्वान बाई अशी चूक कशी करू शकते, माझा डीपी आधी नीट बघावा, अशी चूक करणं रुपाली ताईंना शोभत नसल्याचा पलटवार जितेंद्र आव्हाड करतायत. Rupali Thombare पाटील यांनी जितेंद्र आव्हाड यांचे कथित चॅट हे फेसबुकवर पोस्ट केलेत. जितेंद्र आव्हाड यांचं कार्यकर्त्यांसोबत व्हॉट्सअपवरचं भाषण संभाषण Rupali Thombare पाटील यांनी पोस्ट केल्याचं कळतंय. आव्हाड यांनी कार्यकर्त्यांना चिथावल्याचा आरोप Rupali Thombare पाटील यांनी केलाय. तर विद्वान बाई अशी चूक कशी करू शकते असं म्हणत आव्हाड यांनी पलटवार केलाय.
सरपंच देशमुख हत्याकांडामध्ये जे गुन्हेगार आहेत त्यांना शिक्षा झालीच पाहिजे, परंतु काही जे विरोधक आहेत ते जे स्वतःची बीड मधली राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न करतायत. सकाळी धस होते आणि आता जितेंद्र आव्हाड आहेत. जितेंद्र आव्हाड जे काही निषेध मोर्चामध्ये बोलत होते त्याच्यावरनं ही सगळी तयारी काल छानपैकी त्यांनी केलेली आहे, परंतु याचाच अर्थ आहे की जाणीवपूर्वक जे गुन्ह्यात नाहीयेत त्यांना कसं गुंतवायचं, कसं महायुतीला कचाट कचाट्यात पकडायचं, कसं मन-, मंत्र्यांना किंवा आमदारांना बदनाम करायचा, हे षडयंत्र मोठ्या प्रमाणात रचलं गेलेलं आहे आणि हे सगळं मी महाराष्ट्राच्या जनतेसमोर ठेवलेलं आहे. हाच स्क्रीनशॉट मुख्यमंत्री साहेबांना, उपमुख्यमंत्री दोन्ही साहेबांना आणि महाराष्ट्र पोलिसांना दिलेला आहे.
इतक्या ज्ञानी बुद्धिवान वकिली करतात, एवढी छोट्याशा कळत नाही की हे फॉरवर्ड मेसेजेस वगैरे अडचणीत येतात. तेव्हा होणार काही नाही, आम्हाला माहिती पोलीस यंत्रणा काही करणार नाही, पण आम्ही आम्ही सत्य परेशान हो सकते, पराजित नाही. आम्ही येऊन केस नोंदवली. आता माझं एवढंच आव्हान आहे की हिंमत असेल तर माझा चॅट हा ओरिजिनल आहे हे त्या वकिलांनी सिद्ध करून दाखवावं. एकतर मी राजीनामा देईन, नाही तर त्यांनी माफी मागण्याची तयारी ठेवावी.